गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून ने, ऐका लावून ने. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
माझं नाव वृंदा अभिषेक जोशी. मी वर्ग तिसरी शिकते. गणपती कैलास पर्वतावर हळूहळू वाढत होता. तिथे त्याच्या वयाचे खूप मित्र होते. तो त्यांच्यासोबत खेळायचा, मस्ती करायचा. मुलांना गणपती खूप आवडायचा. त्याच्यासोबत खेळायलाही त्यांना खूप आवडायचं. गणपतीचा मोठा भाऊ कार्तिकेय, तोही त्याच्यासोबत खूप खेळायचा, मस्ती करायचा आणि आपल्या लहान भावाला सांभाळायचाही. हं, त्या दोघांमध्ये अनेक स्पर्धा लागायच्या. एकदा एक स्पर्धा लागली, त्याचा विजेता कोण हे ठरले नाही, म्हणून त्या दोघांमध्ये भांडण सुरू झाले. गणपती म्हणाला मी जिंकला, कार्तिक म्हणाला अरे जा, खरी स्पर्धा तर मी जिंकलोय. त्या दोघांमध्ये भांडण सुरू झाले. मग त्या दोघांनी ठरवलं की आपण आपल्या पिताश्रीकडे जायचं. म्हणून ते दोघं आपल्या आपल्या वाहनावर बसून कैलास पर्वतावर निघाले. गणपतीचं वाहन होतं उंदीर आणि कार्तिकचं वाहन होतं मोर. ते दोघं वाहनावर बसले. कैलास पर्वतावर एका मोठ्या डगरावर शि शिवपार्वती बसले होते. ते दोघं तिथे कैलास पर्वतावर पोचले आणि आपल्या आईबाबांना साष्टांग नमस्कार करून मनापासून नमस्कारही केले. मग त्याच्यानंतर त्या दोघांनी आशीर्वाद दिला आणि इथे येण्याचे कारण विचारले. मग त्या कार्तिकेयने सगळी सर्व हकीकत सांगितली. मग त्यांनी विचारलं, बाबा आता तुम्हीच सांगा, मी जिंकलो की गणपती जिंकले? ते दोघं विचारात पडले. तेव्हा शंकरांच्या मनात मुलांची गंमत करायची लहर आली. ते म्हणाले, मुलांनो तुमची ती स्पर्धा जाऊ द्या, मी तुम्हाला एक मज्जेदारशी स्पर्धा देतो, ती थोडी कठीण आहे हा, घेणार माझ्या स्पर्धेत भाग? हो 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 हो. मग त्यांनी म्हटलं की चला तुम्ही माझ्या स्पर्धेत आत्ताच भाग घ्या. माझी स्पर्धा ही आहे की जो सगळ्यात पहिले पृथ्वीला तीन प्रदक्षिणा घालून येईल तो सर्वश्रेष्ठ ठरेल आणि त्याला सगळ्या पूजेंमध्ये पहिला मान मिळेल. म्हणून त्यांनी मग ते दोघांनी हो म्हटले. शंकरांनी स्पर्धा सुरू केली. कार्तिकेयाच्या मनात विचार आला, हा गणपती आपल्यापेक्षा छोटा, त्याचं वाहनही हे छोटूसं, खरी स्पर्धा तर आपणच जिंकणार. म्हणून कार्तिकेयाने थोडा वेळ न घालवता स्पर्धा सुरू केली. गणपती विचारात पडला, आपला आपलं वाहन हे छोटूसं पिटुकलं उंदीर, हा धावून धावून किती धावणार, म्हणून ते विचारात पडले. मग त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी आपल्या आईबाबांना पायाला नमस्कार करून त्यांच्या भोवती तीन प्रदक्षिणा घातल्या आणि आपल्या पिटुकल्या उंदीरासोबत खेळत बसला. थोड्या वेळाने कार्तिक स्वामी वा प्रदक्षिणा घालून वापस आले. मग त्याच्यानंतर म्हणा कार्तिक स्वामी म्हणाले, बघा बाबा, खरी स्पर्धा मी जिंकलो ना, सर्वश्रेष्ठ ठरलो ना मी. तेव्हा शंकर काही बोलायच्या आधीच गणपती म्हणाला, नाही दादा, मी जिंकलो, मी तू गेल्यावर मी आईबाबांना नमस्कार केला आणि प्रदक्षिणा घातली. तुला माहिती आहे का, आईबाबांच्या चरणाशी तिन्ही लोक असतात, म्हणून मी जिंकलो. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. म्हणून सगळ सर्वश्रेष्ठ आणि सगळ्या पूजेमध्ये पहिला मान गणपतीला मिळतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.
जाऊया गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.